नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, पहिले तर सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन. विद्यार्थ्यांचं एकीचं बळ काय असतं आणि एकीच्या बळामुळे काय काय होऊ शकतं हे आपण एका रात्रीत अनुभवलं. फक्त एक रात्र. मला माहिती आहे 3 दिवसापासून हा लढा चालला होता, पण कालची रात्र खूप क्रुशियल होती. सर्वांनीच, म्हणजे विद्यार्थी नाही तर इतर सर्वच व्यक्तींनी, एव्हाना आपले राहुल सर पण swadhyay academy चे ते पण तिथं होते, सर्वांनी एकत्र मिळून जो लढा दिला त्याचा विजय आपल्याला भेटलेला आहे मित्रांनो. आणि आयोगाने जी आपली पहिली मागणी होती ती पूर्ण केलेली. मित्रांनो, आयोग आपल्या इतरही मागण्या पूर्ण करेलच याबद्दल आपण सकारात्मक आहोत आणि आयोगही सकारात्मक आहे अशी आपण अपेक्षा करूया. पण आता जो महत्त्वाचा मुद्दा आहे जो मला तुम्हाला सांगायचा आहे की आता पुढे काय, जसं तुम्ही टायटल पाहू शकता की आता पुढे काय करायचंय, किंवा बरीचशी काही ठिकाणी गोंधळाची परिस्थिती आहे, आता पुढे काय. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की सुरुवातीची तारीख 28 एप्रिल होती, नंतर 6 जुलै, नंतर 21 जुलै आणि 25 ऑगस्ट. आता पुढे कोणती तारीख? ठीक आहे, मी ह्या गोष्टीवर आता चर्चा नाही करणार आहे की आता आयोग कधी नोटिफिकेशन देईल, काय देईल, काय करेल, आता आपली स्ट्रॅटजी काय वगैरे वगैरे, यावर नाही. आपलं जे टार्गेट आहे ना की आता पुढे काय करायचंय आपण, ह्यावर चर्चा करण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. हे आयोगाने ट्विट केलेलं आहे, तुम्ही बघा. हा जो पॅरा आहे त्याच्यात आयोगाने सांगितलंय की आम्ही 25 तारखेची जी परीक्षा आहे ती पुढे ढकलली आहे आणि आता आम्ही डेट कळवू तुम्हाला. ओके, ठीक आहे. मग काही लोकांचं म्हणणं आहे की डेट 1 महिन्यानंतरची येईल, काहींचं म्हणणं आहे 2 महिन्यानंतरची येईल. माझं तुम्हाला एक सांगणं आहे आणि हे तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात ठेवा की आता तुम्ही डेटच्या भानगडीत पडू नका. मित्रांनो, आपल्याच बाजूने सर्व निकाल येणार आहेत, सगळ्या गोष्टी सकारात्मक होणार आहे असं आता सर्वांनाच वाटायला लागलंय, कारण की आता आयोगही काही बाबतीत, म्हणजे आयोगालाही आपल्या गोष्टी पटल्या आहेत, तर आयोगही आपलं बरंचसं ऐकतंय आणि ते ऐकेलच, काही प्रॉब्लेम नाही त्याबद्दल. पण तुम्ही एक लक्षात ठेवा की आता पुढचे 4-5 दिवस पुन्हा हीच परिस्थिती राहणार आहे. ओके, की अमकं अमकं आलं, धमकं धमकं झालं किंवा बऱ्याच अशा काही गोष्टी होतील, पण तुम्ही फारसं आता ह्या गोष्टींमध्ये पडू नका. आंदोलन चालूच राहणार आहे. ते करत असताना, म्हणजे त्या गोष्टी तुम्ही करत असताना तुम्ही एक गोष्ट नक्की करा की तुम्ही डेट आयोग देऊपर्यंत 3-4 दिवस निघून जातील, किंवा ठीक आहे आयोगाने आज संध्याकाळी दिली तर नो प्रॉब्लेम, पण ठीक आहे जर नाहीच दिली तर त्या 3-4 दिवस निघून जातील. आणि मित्रांनो, जे मुलं राज्यसेवेचा आता अभ्यास करत होते त्यांना एक अनुभव आला असेल की एका मिनिटाचं किती महत्त्व असतं. तर मित्रांनो, पुढच्या 3-4 दिवस तुम्ही काय करायचं, मला मान्य आहे की पुढच्या 3-4 दिवस पण बऱ्याच विद्यार्थ्यांचा अभ्यास होणार नाही, पण असं अजिबात करायचं नाही. अभ्यास पूर्ण बंदच करायचा असं तरी ॲटलिस्ट करू नका. ॲटलिस्ट अभ्यास थोडा थोडा चालू ठेवा. हे मी दोघांसाठी पण सांगतोय, मी कंबाईन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पण आणि राज्यसेवा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पण.
Combine करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच का? कारण की आयोग कधी पण म्हणजे येत्या काही दिवसात ॲड देऊ शकतं आणि त्याच्यानंतर तुम्ही अभ्यासाला लागलेत तर पुढचे 4-5 दिवस परत तुमचे त्यात जातील की प्लॅनिंग करणं, हे करणं. तर कंबाईनच्या विद्यार्थ्यांनी आधी एक काम करा, आधी तुम्ही आता प्लॅनिंग करायला घ्या. तुम्हाला मी खरंच सांगतो की आयोग आपल्याला ॲड देईल, चांगलीच ॲड देईल नक्कीच, पण तेव्हा असं नको व्हायला की ॲड आल्यानंतर मी प्लॅनिंग चालू केलं, तसं करू नका. तर आत्ता इथून आजपासूनचा दिवस सुद्धा तुम्ही युटिलाइज करा. कंबाईनच्या विद्यार्थ्यांनी योग्य पद्धतीने प्लॅनिंग करा. राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना तर वेळेचं महत्त्व कळलंच असेल, त्यांनी पण एक व्यवस्थित पुढची प्लॅनिंग करा. एक माझा जो अंदाज आहे तो 1 महिना किंवा 2 महिना याप्रमाणे असेल. 1 महिना असेल त्यानुसार तुमची एक प्लॅनिंग ठेवा, 2 महिने असेल त्यानुसार एक प्लॅनिंग ठेवा. पण मला असं वाटतंय की मित्रांनो, तुम्ही डेट कधी येईल, काय येईल ह्या भानगडीत किंवा ह्या विचारात किंवा कन्सिस्टंट टेलिग्राम तुम्ही चालतायत त्या भानगडीत पडू नका मित्रांनो. तुम्ही काय करा की तुम्ही ह्या पुढच्या 4-5 दिवस पण युटिलाइज करून घ्या, कारण की आयोग 4-5 दिवसात तुम्हाला सर्व चित्र स्पष्ट करून देईल, बरोबर आहे. पण ह्या 4-5 दिवस किंवा हे 4-5 दिवस तुमचे वाया नाही गेले पाहिजेत. तर आता काय करायचंय, म्हणजे ह्या 4-5 दिवसात काय करायचंय, मी तर आधीच सांगितलं डेटच्या नादी लागायचं नाही. आयोग तुम्हाला 4-5 दिवसात डेट सांगेलच, ठीक आहे. मग तुम्ही काय करू शकतात माहिती का, 2 गोष्टींना महत्त्व देऊ शकता. एक म्हणजे करंट आणि दुसरं आहे सायन्स. बरं, यांनाच महत्त्व का द्यायचं, करंट आणि सायन्स? राज्यसेवेतले जे विद्यार्थी असतील त्यांना हा अनुभव आलेला असेल की करंट हे व्होलाटाईल आहे, बरोबर आहे, आणि सायन्स हे अवघड आहे, करेक्ट आहे. आणि यांचं वेटेज राज्यसेवेमध्ये प्रचंड आहे. जसं की करंटचे जवळपास 30 मार्क्स आहे, तर सायन्सचे मित्रांनो 40 मार्क्स आहे. म्हणजे असे टोटल 70 मार्क्स तुम्ही ह्या 4-5 दिवसात कव्हर करू शकता. 4-5 दिवस तुमच्या मनाची हीच परिस्थिती राहणार आहे, काय होईल, आयोग काय देतंय, ॲड कधी येईल किंवा काय किंवा काय, पुढची तारीख कधी येईल, बरोबर आहे, ठीक आहे. मग ह्या 4-5 दिवसात तुम्ही काय करा, तुम्ही जो अभ्यासाचा फ्लो आहे, मी काय म्हणत नाही आता प्रचंड वाढून टाका वगैरे वगैरे असं नाही, पण तो हळूहळू चालू ठेवा. आणि त्याची सुरुवात तुम्ही कशापासून करा, करंट आणि सायन्सपासून. कंबाईनच्या विद्यार्थ्यांनी पण एक लक्षात घ्या, कंबाईनमध्ये जवळपास 30 मार्कासाठी करंट आणि सायन्स हे दोन्ही येतात. किती मार्कासाठी? 30. तर हे कंबाईनचे विद्यार्थी पण 4-5 दिवसात कंप्लीट करू शकतात, बरोबर आहे, ठीक आहे. म्हणजे जेव्हा कंबाईनची ॲड येईल तेव्हा ऑलरेडी तुमचे हे दोन्ही गोष्टी झालेल्या असतील आणि राज्यसेवेला जेव्हा तारीख कळेल किंवा आयोग जेव्हा तारीख सांगेल की राज्यसेवेची तारीख ही ही, तेव्हा राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांचे ऑलरेडी 70 मार्क त्यांनी घेतलेले असतील किंवा त्याचा अभ्यास झाला असेल. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही जे सुरू व्हाल ते तुमच्या खऱ्या अभ्यासासाठी सुरू व्हाल. म्हणजे तुम्ही ऑलरेडी 70 मार्क किंवा 30 मार्क ग्रिप केलेले असतील आणि आता तुम्ही तुमच्या पुढच्या अभ्यासाला जाल आणि तो आत्मविश्वास काही औरच असेल, ठीक आहे. मग हे करायचं कसं, तर मित्रांनो हे तुम्ही कसं करू शकतात, तर आपली आपली सर्वात महत्त्वाची करंट अफेअरची एक बॅच आहे, 22 तासाची बॅच आहे. किती तासांची? 22 तासांची बॅच आहे. 22 तासांचे व्हिडिओ लेक्चर आहे. 170 पानात 17 महिन्याचा आपण करंट अफेअर घेतलेलो आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला मी एक उदाहरण देतो, आम्ही फक्त असं हवेत नाही बोलत, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आत्ता तुमची जी समाज कल्याणची एक्झाम झाली होती त्याला आपले जवळपास 7 प्रश्न आले 10 पैकी, हे लक्षात असू द्या. आणि हे तुमचे आले अवघ्या 22 तासात. किती? अवघ्या 22 तासात. आपलं जे दुसरं आहे ते म्हणजे काय आहे? सायन्स. सायन्स आपण ऑलमोस्ट 30 तासात 33 चॅप्टर कव्हर केले. किती चॅप्टर? 30 तासात. जर तुम्ही थोडासा विचार केला की ह्या 4-5 दिवसात तुम्ही थोडा वेळ करंटला दिला आणि थोडा वेळ सायन्सला दिला या व्हिडिओ लेक्चर्सला, तर तुम्ही आपोआप बाकीच्या विद्यार्थ्यांपेक्षा 10 पाऊल पुढे असाल आणि जेव्हा ॲड येईल तेव्हा तुमचा हा अभ्यास झालेला असेल मित्रांनो. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता की आपण PYQची राज्यसेवेची बॅच घेतलेली, जी की आहे तुमची ऑलमोस्ट 22 तासाची, बरोबर आहे. हेही तुम्ही फावल्या वेळात बघू शकतात. आणि आपली जी कंबाईनची PYQची बॅच आहे ती पण आपण घेतलेली मित्रांनो, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकतात. मला असं वाटतंय की जर तुम्ही पुढच्या 4-5 दिवसाचं व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर ऑफकोर्स तुम्ही बाकी विद्यार्थ्यांपेक्षा थोडंसं पुढं असाल आणि तुम्हाला ते पण रिग्रेट फील नाही होणार की यार मी खूप दिवस घालवले. शेवटी इतकंच सांगेल मित्रांनो, आपला विजय झाला आहे, आपली एक मागणी पूर्ण झालेली आहे, आपल्या इतरही मागण्या पूर्ण होतील, पण ह्या मागण्या पूर्ण करण्याच्या नादात तुमचा अभ्यास अपूर्ण नको राहिला. swadhyay academy तुमच्याबरोबर कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील. असं नाही की तुम्ही फक्त लेक्चर्स घेताय म्हणून, तुम्ही तुमच्या रिलेटेड अभ्यासा रिलेटेड कुठलाही प्रश्न असेल तो आम्हाला विचारला तर आम्ही त्यांचं नक्कीच निराकरण करू. यासाठी किंवा ह्या बॅचची माहिती घेण्यासाठी किंवा इतरही काही तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील त्यासाठी तुम्ही ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात, तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात किंवा कॉल करू शकतात. आपला नंबर आहे 9595221584. मित्रांनो, एकच सांगेल, ह्या वर्षी तुमची कंबाईन असेल किंवा राज्यसेवा असेल, कुठलीही पोस्ट जायला नको. आमच्या परीने जेवढे प्रयत्न होत आहे आम्ही करू. धन्यवाद.